बघताय हा, स्विटी येते ती. स्विटी सगळे लाड तिथे करून घे.
लाडो करतात चावता.
त्या मांजरांका बघितल्यांका राग येता तेका.
हळू हळू. ये.
आता टोल नाक्यासारख्या ते राहतलं
येऊ नको घरात होतो.
बघ, ता बघ, ती बघा चालली बघ. स्विटी नको जाऊस, तिथे थांबली आता, घरात यायलाच बघत नाहीये मांजरात त्याच्यामुळे. स्विटी ए स्वीटू, स्विटी बघत होती आता जायला इकडे. मी आता हाक मारली म्हणून तिथे गडीवर थांबली आहे ती, नाही तर सरळ जात होती पुढे. घरी घरात अजिबात यायला बघत नाही, म्हणजे तिचं असं झालं ती मांजरं आहेत त्याच्यामुळे मी येणार नाही. आणि ही जी दोन आहेत ना मांजरं, भूक लागली ना तर नाही लागू देत, ती मामाला बघून कोणाला पण घरातल्यांना बघून मग ती ओरडतच असतात. आणि स्वीटीचा स्वभाव असा आहे की तिला सगळं शांतता लागते, सगळं शांत पाहिजे, मस्ती ओरड वगैरे तिला आवडत नाही. त्याच्यामुळे ती बाहेरच आहे दिवसभर, तेच बाहेर नाही तर त्या माळ्यावर अशी बसून असते. आता माळ्यावर होती, तिला हे चढले वरती माळ्यावरती, तिला काढलं नाही खाली, आणि पण तिने काही खाल्लंच नाही, म्हणजे अजिबातच काही खायला बघेना, सारखं नुसतं ते गुरुगुर आणि हात लावायला पण देत नाही. फक्त आता बाहेर होते ना हे, तर बाहेर अगदी नॉर्मल होती ती, पण घरात आल्याबरोबर परत हाय तसं असं त्याचं चालू आहे. तर काय खाल्लं तर काहीच नाही आहे, म्हणजे थोडंसं फक्त सकाळीच्या दा टायमिंगला थोडंसं खाल्लं आणि त्याच्यानंतर काहीच खाल्लेलं नाही आहे ते. तर आता काय जेवून काय आता आम्ही निघणारच आहोत, त्याच्यामुळे काय आता तेवढं नाही, तिकडे जाऊन आता खाईल ती, आता वाटेतच वाटेतच खाणार ती. म्हणजे गाडीत आम्ही बसलो ना की ती मला सांगायला येणार, आता मला खायला द्या, आता मी खाते. शेड बघा बसलेले आहेत इथे. आणि त्याची दोन मांजरं जी आहेत आपली छोटी आणलेली, त्यांची काय नावं वगैरे काय ठेवली नाही आहेत कोणी. असंच हाका मारतात, बिलू बिलू म्हणूनच हाका मारतात, बाकी नाव वगैरे नाही ठेवले. तुमच्या काही असेल तर तुम्ही आम्हाला नावं सांगा, त्या दोघांची काय ठेवता येतील ती, मग त्याच नावाने आम्ही हाक मारू त्या दोघांना. आणि काय झालं की जी आणखी जी दोन मांजरं आहेत ना, तर ती येतच आहेत सारखी, म्हणजे ती आपल्या घरी जातच नाही. त्यांना सोडलं किती वेळा तरी पण ती त्या आपल्या घरी राहतच नाही. बरं त्यांच्या घरी त्यांना खायला प्यायला मिळत नाही असं पण नाही आहे.
पण तरी पण ती इथेच येऊन सारखे नुसती हे करते, त्याच्यामुळे स्विटी आणखी चिडते की ती आणि माझे चार ऑलरेडी मांजरं आणि परत स्विटीला राग येतो त्यांचा की ही दोन आणले नाही आहेत, परत आत्ता दोन आहेत, त्यामुळे ती चिडलेली असते आणि आजूबाजू घराच्या आजूबाजूलाच फिरते, घरात यायला बघत नाही आहे. आणि ती मांजरं काय जात नाही. आता पण ते मांजर एक आहे ते आत आहे तिकडे बसलेलं, पाठीमागची जी पडवी आहे ना तिथे बसलं आहे. दुसरं जे व्हाईटवालं आहे तर ते पण असणार इथे कुठेतरी, दुपारी म्हणत होते आलेलं, ते जायलाच बघत नाही दोघी जण. स्विटी आता मस्त तिथे फिरते. पक्षी आलेत स्विटी, वरती बघ, वरती हो झाडावरती पक्षी आहेत ती. का
अरे तोंडाक चावात.
धरीत तुझ्या तोंडा घोड्या, ए तोंडाला धरेल.
चिमटो काय रो.
भोयत्याचा
यो
हा.
गोल्डन पुढे नको तोंड घालू, धरल्यान तर बोंब मारशील.
कुर्ली कशी चावते ती दादा विचार.
ही बघ पळत होती, तुका धरल्यान ना काय कळलं तुका. ये आता काय ना त्याच्यात.
तरी होत वाटतं दोन चार पाच.
ही बघ केवढी आहे, बघता बघ तू काय आलं रे. ओय बाबा तोंड नको घालू.
तो काय विचित्र वाटता आता. होय? तोंड घाल.
चावात.
गोल्डन आवाज तोंडाक धरलं ना तुझ्या तर तोंड उघडून मिळत नाही तुका. तू बघता हे बघ, हे बघ आता बाहेर येते. हे बघ, हे बघ एवढी मोठी आहे.
तिकडे हे का जातो लोक साधारण
कोण?
राजू.
ही बघ गोल्डन. हे
थांब.
हे बघ, ही बघ आता एकच राहिली बघ आता ती. धरू नकोस हा, धरू नकोस, तोंड घालता आतमध्ये. ती बारकी आहे.
झाली नाही येत.
त्या काय डेंगली द्या.
गेले पाय दिले त्याच्यावर.
हा ह्या जिवंत असं नाही. थांबा थांबा, काय काय नाही करत ती.
मी अगोदर होतो, मागा भीती वाटते.
मेलेली.
उलटी झाली.
हम्म, चला ते थांबा. आकड्याचे दोन वय होते ठेव.
अकडचे नाही होते. ए तोंडात नाही घ्यायचा कुळकिया.
द्या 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 द्या.
गेलं दिलं ते पाय देऊन टाकले. झाले ते आता काय नाही त्याच्यात.